इथे एक आंब्याचं झाड दिसलेलं आहे, तर त्याच्या हे आम्ही कैऱ्या तोडल्या, ह्या खाऊन आणि मग पुढं जाऊ. ते जाम झालेलं आहे तरी पण रिस्क घेऊ. फेक इकडं. आह, अरे हात तुटेले त्यांनीच पकड. तर मित्रांनो आता आम्ही वैतरणा डॅमला चाललेलो आहे आणि इथं रस्त्यात थांबलो. इथे एक आंब्याचं झाड दिसलेलं आहे, तर त्याच्या हे आम्ही कैऱ्या तोडल्या, ह्या खाऊन आणि मग पुढं जाऊ. बघू शकता आता कैऱ्या पण मोठा मोठा लागलेलाच आहे. तर बघता यांची पिकायची वाट बघतोय आणि यांचा पण ब्लॉग लवकरच येणार आहे, तो पण तुम्ही बघा. नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय का आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपण परत आलेलो आहे वैतरणा डॅमला. हे बघा इकडे Vaitarna Dam आहे आणि इथं गाड्या बिड्या लावलेल्या आहे नाही का. तर दुसऱ्यांदा आपण इथं वैतरणा डॅमला एकदा फोटोशूटला आलो होतो आणि त्याच्यानंतर आता आहे ना असंच फिरत फिरत आलो. आणि काय भारी वातावरण आहे इथलं. आणि या साईडला तुम्ही बघून इकडून डॅमचा व्ह्यू घेऊ शकता आणि अजून वरच्या साईडला तिथून वरतून तर अजूनच भारी दिसतं. तर आधी आपण आहे ना वरतून जाऊन बघू. आणि मित्रांनो बघा, खालून आपण वरती आल्यानंतर ना या साईडला इकडं भरपूर असे बाकडे बनवले नाही का बसायला. इकडून पण तुम्हाला डॅमचा व्ह्यू दिसतो. तर आणि वरती तिकडं जागा पण आहे, तिथं पण तुम्ही बसू शकताय. आपण डायरेक्ट वरती जाऊ टॉपला. आणि मित्रांनो मागे एक आपण स्वामीनारायण मंदिराचा व्लॉग सोडला होता, तर मी त्याच्यात बोललो होतो की जर तुम्हाला कोणाला नाईट व्ह्यू बघायचा असेल तर तुम्ही कमेंट करा, मी ते पण दाखवेल. तर ब-, भरपूर जणांचे कमेंट आले होते की नाईट व्ह्यू बघायचा आहे, तर त्याचा पण व्लॉग लवकर येईल. आणि जर तुम्ही स्वामीनारायणचा, अं, दिवसाचा व्ह्यू, व्ह्यूचा व्लॉग नसेल बघेल तर तो पण तुम्ही जाऊन नक्कीच बघून घ्या. मी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकल.
क्वालिटी नाही का एकदम?
चला आधी वरती जाऊ आपण.
आणि मित्रांनो बघा वरती आल्यानंतर नाही इथून बघा इथं पूर्ण बसायला जागा आहे. आणि मेन म्हणजे हे इथं पण तुम्ही बसू शकताय. आणि त्याच्यानंतर या पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर इथून पण जागा आहे आणि इथं पण तुम्ही बसू शकताय. इकडून डॅमचा व्ह्यू एकदम डेंजर दिसतोय बघा, समोर समोर इकडून डॅम दिसतोय. ते झाडांमुळे एवढा काही दिसत नाहीये. आणि इथं पण बसू शकताय तुम्ही. आणि तेव्हा का माझ्या मागे तिथं ते झोके बिके लावायची कामं चालू आहे अजून बाकी. पण जर तुमच्यासोबत छोटे मुल मुलं येत आहे तर त्यांना इथं खेळायला जागा पण भरपूर आहे. तिकडून खालून उतरल्यानंतर इथून आहे ना सरळ खाली यायचं. इथं पण एक बसायला जागा आहे, हे बघा इथं इथं पण तुम्ही बसू शकताय. आणि इथून ति तिथल्यापेक्षा इथून जास्त डॅमचा व्ह्यू दिसतो नाही का, तर इथं पण तुम्ही बसू शकताय एकदम निवांत. जर तुम्हाला काही खाय प्यायला घेऊन यायचं तर प्यायला म्हणजे कोक बीक कोल्ड्रिंक्स ते काय घेऊन घ्यायचं असेल तर इथं तुम्ही पिऊ शकताय. आणि इथून समोर आपला डॅम व्ह्यू जो आहे तो एन्जॉय करू शकताय. आणि मेन म्हणजे आपल्या चारी बाजूने जे आहे ते झाड आहे, हे बघा एकदम भरभरून झाड आहे, म्हणून फक्त पक्ष्यांचा आवाज येतो एकदम निवांत सावली. जर तुम्ही उ उन्हाच्या टायमाला पण येत आहे तरी तुम्हाला इथं सावलीच बघायला भेटणार, कारण की झाड आहे मस्त. आणि असं वरतून हे पण बनवलेलं आहे. बस आता आपण अजून खालच्या साईडला जाऊ नाही का, खाली पण जागा आहे तिकडे बसायला, तिकडे जाऊ आता आपण. हा रस्ता इकडून उतरायचा आहे, रस्ता थोडा डेंजरस आहे. अरे अरे इकडं काय विहीर विहिरीसारखंच काहीतरी वाटतंय. आणि तिच्या बघा इथून डॅम वे आपला. आपण तिकडं वरती होतो, तिकडून तसं खाली उतरल्यानंतर आहे ना इथं पण आपल्याला बाकडे बघायला मिळतं, इथं पण बसू शकतो. इथूनच सरळ त्या रस्त्याकडे जायचंय, तिथून आपल्याला डॅम दिसेल. पोचलो आपण. या साईडला पूर्ण डॅम आहे आणि या साईडला खाली, आणि इथून मधून हा रस्ता आहे. आणि हाताला आपल्या ते थोडंसं आहे ना कुस्तीची प्रॅक्टिस चालू होती, तर प्रॅक्टिसमध्ये थोडंसं लागलेलं आहे, त्याचा काही एवढा विषय नाही. तुम्ही इथून डॅम बघा. मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना इथपर्यंत पाणी होतं, आत्ता कमी झाले ते, आत्ता उन्हाळा सुरू झाला ना त्याच्यामुळं.
आता आहे ना आपण डायरेक्ट तिकडं खाली जाऊ नाही का त्या पाण्याजवळ. पकड रे कॅमेरा पकड. हातात थोडेसे जाम झालेलो आहे तरी पण रिस्क घेऊ. तर मित्रांनो इथलं झालंय पूर्ण बघून. आता आपण आहे ना तिकडं खालच्या साईडला बाकडे लावले ना, तिकडं जाऊन बघू नाही का तिथला काय सीन. फेक इकडं. अरे हात तुटेले त्यांनीच पकड. तोपर्यंत आहे ना ते कैऱ्या तोडतो तोपर्यंत मी तुम्हाला खाली जाऊन तो खालचा व्ह्यू दाखवतो. समोर बघा सनसेट पण होता झालाय. आणि मित्रांनो आपले ना हजार सबस्क्रायबर व्हायला आले, सातशे का कितीतरी झाले आता. तर लवकरात लवकर फक्त एवढी एकच विनंती का तुम्ही आपले हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर करा. इथं पण जागा आहे बसायला, हे मेन आहे. इथून डॅमचा व्ह्यू दिसतो. इथून खाली उतरू आणि मग खाली जाऊ डॅमच्या इकडे. जर तुम्ही मागच्या वेळेसचा व्लॉग बघितला असेल तर आपण इथूनच एक व्हिडिओ घेतली होती, तिचं पूर्ण इथपर्यंत पाणी होतं आणि आता पाणी मग कुठे गेले, तिकडे गेले खाली, खूपच कमी झाले पाणी.
तर मित्रांनो, इथं थोडा वेळ थांबल्यानंतर आता जाऊ आपण वरच्या साईडला. वरती चालत होतो तेवढं तिथं बघितलं काही कैऱ्या धुत होता, दोन कैऱ्या घेऊनच आला शेवटी. चला जाऊ वरच्या साईडला, लवकर अंधार व्हायला आलाय आणि अपने को घर भी जाना है. So let's go boys. मित्रांनो, पुढे एक तो पॉइंट राहिलेला आहे. अं, तिथं कसं म्हणजे ना, मधून रस्ता आहे आणि या साईडला पण पाणी, या साईडला पण पाणी. तो तुम्ही काही व्हिडिओमध्ये ड्रोन शॉटनी बघितलं असेल, तर तो आपला Explore करायचा राहिला आहे, तो पुढच्या वेळेस करू, कारण आता आहे ना रात्र व्हायला आली ना, अजून आपल्याला घरी जायचंय. माझ्याकडे मी जेवढं दाखवू शकलो तेवढं दाखवलेलं आहे, बाकी तर तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही इथे येऊन बघू शकताय. तर चला, हा व्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये.